मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला प्रेक्षकांनो छान असे अपडेट जाणून घ्यायचे आहे, पण कालच्या एपिसोडच्या आपण थोडेसे रिव्ह्यू ऐकणार आहोत. प्रेक्षकांनो, इथे आता जी काही आपली लीला आहे, लीला इथे तिच्या खोलीमध्ये असते आणि तिच्या खोलीमध्ये असल्याकारणाने खरं तर दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळचीच वेळ असते आणि छान अशी फ्रेश झालेली असते. लीला आता इथे छान फ्रेश झाल्यानंतर तिच्या मनामध्ये एक विचार येतो की नेमकं एजे काल मोबाईलमध्ये काय पाहत होते हे मला शोधायचंच आहे. आणि तेव्हा इथे जो काही खोलीमध्ये एजे मोबाईल विसरलेला असतो तो ती मोबाईल काढून घेते. तो ती मोबाईल इथे काढून घेतल्याच्या नंतर त्या मोबाईलमध्ये ती चेक करत असते की नेमकं एजे काय करत होता म्हणून हे मला इथे पाहायचंच आहे. ह्या गोष्टी इथे ती पाहत असते, शोधत असते आणि शोधत असताना मात्र इथे आता लीला तो मोबाईल घेते, पण त्याला फिंगरप्रिंटचं लॉक असतं आणि फिंगरप्रिंटचं लॉक असल्या कारणाने इथे आता तो जो काही मोबाईल आहे तो इथे ओपन होत नाही. आता तो मोबाईल इथे ओपन न झाल्यामुळे आता इथे थोडीशी लीलाची चिडचिड होत असते. तिला असं वाटत असतं की आता हा काय प्रकार आहे आणि त्याचबरोबर असं कुणी इथे फिंगरप्रिंटचं लॉक वगैरे ठेवतं का आणि त्याचसोबत इथे ह्या सर्व गोष्टी इथे करायची काय गरज होती असं इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व गोष्टी इथे आता तिनं बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता जी काही लीला आहे, लीला एका गोष्टीचा विचार करते, हे किती युनिक आहे आणि त्याचसोबत असं कोणी इथे करू शकतं असं इथे तिच्या मनामध्ये येतं. असं इथे ह्या सर्व गोष्टी इथे तिच्या मनामध्ये आल्याच्या नंतर मात्र आता ती एका गोष्टीचा विचार करत असते, नाही काही जरी झालं तरीसुद्धा मला हे लॉक इथे उघडावंच लागणार आहे. जोपर्यंत मी हे लॉक इथे उघडत नाही आणि तोपर्यंत मला इथे चैन पडणार नाही वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. आता तिनं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो इथे आता जो काही इथे आता ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या इथे झाल्याच्या नंतर मात्र आपल्याला इकडे दुसऱ्या बाजूला जी काही आपली इथे ही आहे म्हणजेच की इथे जो काही एजे आहे, एजे तिथे येतो आणि एजे तिथे आल्याच्या नंतर पाहतो तर हा सर्व काही जो प्रकार आहे तो ह्या पद्धतीने इथे झालेला असतो. म्हणजे आता एजेला खूपच मोठा इथे धक्का बसतो की आता हा धक्का इथे त्याला बसल्याच्या नंतर तो एका गोष्टीचा इथे विचार करत असतो, हा सर्व काय प्रकार आहे आणि त्याचसोबत इथे तू माझ्या फोनसोबत इथे काय करत होतीस आणि त्याचबरोबर इथे आता तू माझा फोनसुद्धा का घेतला होतास असं इथे तो विचारत असतो. आणि त्यानं ह्या सर्व गोष्टी इथे विचारल्याच्या नंतर मात्र ती बोलत असते, काही नाही एजे, बस मी पाहत होते, असं काही एक नाही आहे.
असं इथे ती प पाहिल्याच्या नंतर असे इथे ती बोलल्याच्या नंतर तिला मात्र खूप मोठा धक्का बसत असतो आणि तिला मात्र इथे आता खूप मोठा धक्का बसल्याच्या नंतर एजे म्हणत असतो, मी कुठे काय बोलत आहे, मी तर इथे काहीच बोलत नाही. आणि तो तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. तो तिच्या जवळ गेल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो तिला एक खूपच मोठा धक्कासुद्धा इथे बसलेला असतो. ह्या सर्व गोष्टी अशा कशा होऊ शकतात म्हणून ती विचार करत असते आणि तिनं ह्या सर्व गोष्टी इथे विचार केल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो एक सर्वात महत्त्वाची एक गोष्ट असते आणि ती म्हणजेच की आता जो एजे आहे तो त्याचा मोबाईल घेतो आणि त्याचा मोबाईल घेतल्याच्या नंतर तो बाजूला निघून जातो. तो बाजूला निघून गेल्याच्या नंतर लीला मात्र वेगळ्याच तंद्रीमध्ये असते. लीला मात्र वेगळ्याच तंद्रीमध्ये असताना तिने तिचे डोळे घट्ट मिटून घेतलेले असतात आणि तेव्हा जो एजे आहे तो त्याचा मोबाईल घेऊन बाजूला सुद्धा होतो आणि इथे मात्र तिची बडबड जी असते ती एजेने ऐकलेली असते आणि तेव्हा एजे बोलत असतो, मला माहिती लीला तुझ्या मनामध्ये काय सुरू आहे आणि ही तुझी जी काही आता तू बडबड केली होतीस त्या बडबडीचं इथे मात्र मी तुला व्यवस्थित पद्धतीने छान असं उत्तर देणार आहे असं सुद्धा आता इथे जो काही एजे आहे एजे बोलून गेलेला असतो आणि एजे ह्या सर्व गोष्टी इथे बोलून गेल्याच्या नंतर मात्र तो तिथून निघून जातो आणि निघून गेल्याच्या नंतर इथे लीला बोलत असते, एजेचं नक्कीच काहीतरी इथं चाललेलं आहे असं इथे ती बोलत असते. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जी काही कालिंदी आहे, कालिंदीने इथे मात्र ह्या तिघींना पण खूपच काही काम इथे करून घेतलेलं असतं. खूप सारं काम इथे करून घेतल्याच्या नंतर त्यांना इथे खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं आणि खूप जास्त टेन्शन आल्याच्या नंतर इथे आता त्यांची खूप जास्त चिडचिडसुद्धा इथे त्या करत असतात. आता इथे त्या चिडचिड करत असताना जे काही काम इथे केलेलं आहे ते काम मात्र इथे अर्धच झालेलं असतं आणि ते काम अर्धच झाल्याच्या नंतर इथे त्या एका गोष्टीचा विचार करत असतात आणि त्या एका गोष्टीचा विचार इथे करत असताना आता प्रेक्षकांनो एक सर्वात महत्त्वाची एक गोष्ट असते आणि ती म्हणजेच की इथे जी काही कालिंदी आहे, कालिंदीने आता त्यांना त्याचे पाय चेपायला सांगितलेले असतात. त्यांचे पाय चेपायला सांगितल्याच्या नंतर आता मात्र इथे प्रेक्षकांनो आणि त्यांचे पाय चेपायला सांगितल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो इथे मात्र त्यांना खूपच मोठा इथे धक्का बसलेला असतो आणि खूप मोठा धक्का इथे बसल्याच्या नंतर आता इथे जी काही लीला आहे, लीला इथे बोलत असते की तुम्ही पाय चोपा. कालिंदी बोलत असते, पण त्या बोलत असतात नाही, आम्ही असं काहीच एक करणार नाही आहोत असं इथे त्या बोलतात. आणि त्यांनी ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र इथे त्या धडकच एजेकडे निघतात. एजेकडे आल्याच्या नंतर एजेकडे आल्याच्या नंतर आता इथे त्या बोलत असतात, एजे आम्ही तिथे राहणार नाही आहोत, आता हे खूप अति होतंय. तेव्हा एजे बोलत असतो, हा सर्व काय प्रकार आहे आणि तुम्हाला मी शिक्षा दिली होती, त्यामुळे तुम्ही इथे काय करत आहात? तेव्हा कालिंदी बोलत असते, इथे त्यांनी आम्हाला खूपच चुकीचा व्यवहार आमच्यासोबत केलेला आहे. त्यांनी आम्हाला इथे शिक्षा जरी दिलेली असली तरी आम्ही ती स्वीकारलेली होती, पण त्यांनी आम्हाला इथे खूपच जास्त चुकीची शिक्षा दिलेली आहे आणि ती चुकीची शिक्षा अशी आहे आणि ती म्हणजेच की इथे आता त्यांनी आम्हाला त्यांचे पाय चेपायला सांगितलेले आहेत आणि असं कसं आम आम्हाला कुणी त्यांचे पाय चेपायला सांगेल आणि आम्ही ते करू, असं मुळीच होणार नाही. तेव्हा एजे बोलत असतो, असू देत, फरक काय पडतो इथे, आता तुम्ही त्या तुमच्यापेक्षा मोठ्या आहेत आणि तुम्ही त्यांचे पाय चेपले म्हणून काय फरक पडला? पण आता इथे लीला बोलत असते, नाही, इथे आईनं खूपच चुकीचं वागलेले आहे, तिनं असं वागायला नको होतं, मी बोलते आईशी, तुम्ही नका काळजी करू. पण आता इथे एजे बोलत असतो, तुम्ही जे काही ते लीलाबरोबर वागलेला आहात त्यापेक्षा तर तिची आई तुमच्यासोबत काहीच वागलेली नाही, हे गोष्टी इथे तुम्हाला समजत नाही का, असं इथे एजे बोलत असतो. आणि तुम्हाला जी मी शिक्षा दिलेली आहे त्यात मात्र इथे काडी मात्र फरक होणार नाही, तुम्हाला ती शिक्षा दिलेली आहे आणि ती शिक्षा गपगुमानं तुम्ही सहन करायची आहे, असं इथे एजेचं म्हणणं असतं. आणि एजे बोलत असतो, तुम्ही लीलासोबत एवढ्या चुकीच्या वागलात तरीसुद्धा इथे ती तुमची बाजू घेऊनच बोलण्याचा प्रयत्न करत आहे, ह्या गोष्टी इथे मात्र तुमच्या लक्षात येत नाही का, असं म्हणूनच त्या तिघींना पुन्हा तिकडे लावण्यात येतं. त्या तिघी तिकडे निघून जातात. पण आता इथे संध्याकाळी जो काही एजे आहे तो इथे झोपलेला असतो. एजे इथे झोपल्याच्या नंतर मात्र आता इथे लीलाच्या मनामध्ये एक विचार सुरू असतो, तो म्हणजेच की इथे आता काही जरी झालं तरी एजेचा मोबाईल पाहायचा आणि एजेचा मोबाईल पाहिल्याच्या नंतर त्यामध्ये काय आहे हे पाहायचं आणि एजे त्या मोबाईलला पाहून काय एवढे हसत होते हे सुद्धा पाहायचंय, असं म्हणूनच ती विचार करत असते की को जोपर्यंत एजे झोपत नाहीत तोपर्यंत मी ह्या ज्या काही गोष्टी आहेत ते ह्याच पद्धतीने करत राहणार आहे, असं इथे तिचं म्हणणं असतं. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच इंटरेस्टिंग होणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं इथे पाहायला मिळणार आहे की कशा पद्धतीने आता इथे जो काही एजे आहे, एजे हा त्याच्या बेडवर झोपलेला असतो. तेव्हा लीलाला झोप येत नसते, तिला ते पाहायचं असतं की एजेने नेमकं काय केलेलं आहे, काय पाहिलेलं आहे त्या मोबाईलमध्ये.
म्हणून जी काही लीला आहे, लीला एजेच्या जवळ जाते. जवळ गेल्याच्या नंतर तो मोबाईल घेते आणि तो झोपेत असताना त्याचं फिंगरप्रिंटचं लॉक ती ओपन करते. आता फिंगरप्रिंटचं लॉक इथे ओपन केल्याच्या नंतर मात्र ती पाहते तर मोबाईलच्या स्क्रीनवरती तिचा फोटो असतो. तिचा फोटो असल्या कारणाने इथे ती तो फोटो पाहते आणि खूपच जास्त खुश होते. तिला मात्र इथे विश्वासच बसत नाही की एजेने स्वतःच्या स्क्रीनवरती तो तिचा सकाळचा फोटो ठेवलेला आहे. आणि इथे विश्वास न बसल्यामुळे आता इथे ती बोलत असते, एजे मला माहिती तुम्ही माझ्यावर भरभरून प्रेम करता, पण तुम्ही ते प्रेम माझ्यावर आहे हे व्यक्त करत नाहीत, मला बोलून दाखवत नाहीत, पण मी सुद्धा इथे लीला आहे. बघा आता तुम्हाला कसं मी ते प्रेम व्यक्त करायला लावते आणि माझ्यावर असलेल्या प्रेमाची मी तुम्हाला कबुली द्यायला लावते, असं इथे लीला बोलत असते. आणि बोलून घेतल्याच्या नंतर तो ती मोबाईल आहे त्या ठिकाणी ठेवते आणि झोपी जाते. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, जो काही एजे आहे, एजे मात्र जे काही लीलावरती प्रेम आहे तो त्या प्रेमाची कबुली देईल का, हे सुद्धा आपल्याला पाहणं तेवढंच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. तर अशाच नवनवीन आणि छान छान डेली मालिकांचे रिव्ह्यू जर तुम्हाला ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं Mira's voice channel subscribe करा. Mira's voice channel subscribe करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि पाहत रहा नवरी मिळे हिटलरला. तर प्रेक्षकांनो, भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.